कल्याण पश्चिम मधील रोहिदास वाडा परिसरामध्ये केवळ 500 रुपयांच्या वादातून सख्या भावानं भावाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी भावानं धारदार चाकूनं भावाचा जीव घेतल्यानंतर तो फरार झाला होता. मात्र पोलिसांनी अवघ्या 12 तासात या संशयित आरोपीचा शोध घेत त्याला अटक केली आहे. कल्याण पश्चिम येथील रोहिदास वाडा परिसरात राहणाऱ्या खान कुटुंबामध्ये बुधवारी रात्री ही दुर्दैवी घटना घडली आहे. मोठा भाऊ सलीम शमीम खान याला धाकटा भाऊ नईम शमीम खाननं खिशातून 500 रुपये मिळत नसल्यानं मोठ्या भावावर संशय घेऊन 500 रुपये मागितले. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि रागाच्या भरात मोठा भाऊ सलीमनं स्वयंपाकासाठी वापरणाऱ्या धारदार चाकूनं नईमवर हल्ला केला, ज्यामध्ये नईमचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हत्या केल्यानंतर आरोपी सलीम घरातून फरार झाला होता. मात्र कल्याण बाजारपेठ पोलिसांनी जलद तपास करत संशयित आरोपीला 12 तासांच्या आत अटक केली आहे. या घटनेनं परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. भावाभावांमधील हा वाद इतक्या गंभीर वळणावर जाईल यावर स्थानिकांचा विश्वासच बसत नाहीये. या प्रकरणाचा कल्याण बाजारपेठ पोलीस अधिक तपास करीत असून सलीमला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता न्यायालयानं 13 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 7/1/2025 रोजी रात्री 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास इसम नामे नईम शमीम शेख याचा त्याचा मोठा भाऊ सलीम शमीम शेख याने त्या मैताचे 500 रुपये मिळत नव्हते. 500 रुपये चोरी केले का, 500 रुपये दे असं तो आरोपीला म्हणाला आणि त्यांच्यात वाद होऊन आरोपीने छातीवर चाकूच्या साहाय्याने 3 वार करून लहान लहान भावाचा खून केलेला आहे. त्या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनला 30/2025 कलम 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे DB पथकाचे API Andhale तसेच PSI गोरे आणि पथक यांनी रात्री त्याचा माग काढून CDR location घेऊन त्याच काल दुपारी ताब्यात घेतलं आहे. त्याला मी अटक केलेली आहे. त्याला दिनांक 13/1/2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे. तपास चालू आहे. तपास आम्ही स्वतः PI Dukale करीत आहोत.